सावली तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, नगरपंचायत येथे मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाचा शासकीय समारंभ सावली तहसील कार्यालय येथे सावली तहसीलदार प्रांजली चिरडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सावली पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप पोल्लुरवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक सचिन मुसळे यांनी सलामी दिली. यावेळी नायब तहसीलदार, कर्मचारी, राजकीय पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. नगरपंचायत सावली येथे नगराध्यक्ष लताताई लाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी मुख्याधिकारी शिवप्रसाद नागरगोजे, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.